पता चाधरो आगे बढ़ो तुमारे साथ तुमारे साथ सोलापूर लोकसभेत दहा वर्षानंतर पुन्हा एकदा आनंदाची भावना आहे अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना सगळे कार्यकर्ते नेते मंडळींनी जे अपार कष्ट घेतले सगळ्यांच्या डोक्याचं एकच होत की दहा वर्षाचं वसपा काढायचं ते केले आणि सगळ्या त्याच्यामध्ये साथ दिलं सर्व मतदार बंधू भगिनींनी कारण त्यांचं जे सगळं खोट्या खोट्या चाललं होतं सगळं ते प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते युवक नाराज होते रोजगार नाहीमुळे महागाईमुळे त्रास झाले ते लोक त्या सगळ्या त्रासात लोकांनी पथपीठिकेमध्ये व्यक्त केलेलं आहे के निघालं आहे अक्कलकोट मधून चांगलं मत मतादेखील चांगल्या रीतीने मिळालेलं मतादेखा अजून मला डिटेल नाही मतदान चांगलं झालेलं मत आहे आमच्या तालुक्यात त्यांचं जे हे होत की आम्ही एवढं आघाडी घेऊ हो तेवढं गेल्या जास्त लीड घेऊ हो। तसं काय झालं नाही जवळजवळ लेवल आल्यासारखं आलेलं ले। आहे अजून डिटेल काय त्याचं आलं नाही पो सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असताना देखील हा मोठा विजय होता ना एकीकडे काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण आता थोडक्यात विधानसभेला हे चित्र दिसणार शंभर टक्के दिसणार याच्यापेक्षा चांगलं दिसणार विरोधकला आम्ही काय सांगावं त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असू दे कोण का असू दे सत्ता येते जाते सत्ता हे लोकांच्या सेवेसाठी असते गर्व आणि रुबाब दाखवण्यासाठी नसतंय आणि तुम्ही कुठलं तरी सरकारी यंत्रणाचा धाक दाखवून ईडी म्हणा सीबीआय म्हणा असं तुम्हाला जेलमध्ये घालतो तुम्हाला हे करतो ते करतो असं केल्यामुळे लोकाला ते पटत नाही लोकशाही आहे जगातली सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणतो आपण मग इथं लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हतात्मक पत्रकारला आहे लोकशाही पक्ष फोड झाली हे चांगलं आवाल रोजगार नाही ते पक्ष फोडलं रुजणार नाही तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल मग दुसऱ्याचं पक्ष फोडण्याची काय गरज आहे दुसऱ्याचे उमेदवार घ्यायची काय गरज आहे त्यांनी स्वतःचे बॉवर कुठं आले नाही तर सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत आता परत का सांगता येत नाहीत फडक्यात हे नुसतं ट्रेलर होता पिक्चर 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 विधानसभेला एक हजार एक टक्के महाविकास आघाडी सत्तेत येणार महाराष्ट्रात हे काय काळ्या दगडावरची रेस आहे लहानपणा पण सांगू शकते